पुणे पोलिसांनी चोर, दरोडेखोर आणि गुंडांना गुडघ्यावर आणलं, रस्त्यावरून काढली धिंड, व्हिडिओ झाला व्हायरल. पुण्यनगरी आणि शिक्षणाची पंढरी अशी ओळख असलेल्या पुणे शहरात गेल्या काही वर्षात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. माध्यमांमध्ये पुण्यामधील गुन्हेगारीच्या घटना झळकत असतात. गेल्याच आठवड्यात पुण्यात भर रस्त्यात आंदेकर गँगकडून आयुष कोमकर या युवकाचा खून करण्यात आल्याने खळबळ उडाली आणि या घटनेनं पुण्यातील गँगवार आणि टोळीयुद्ध चव्हाट्यावर आलंय. तसेच वेगवेगळ्या गँग, गोळीबार, वाहनं तोडफोड, हल्ले यासारख्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवर पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं दिसून येते. पुण्यात सध्या घरफोडी, वाहन तोडफोडीच्या घटना घडत आहेत. अशाच एका घटनेतील आरोपींना पोलिसांनी अगदी नावाप्रमाणे गुडघ्यावर आणलं. गुडघ्यावरून त्यांची धिंड काढण्यात आली. पुणे शहरातील नाना पेठ भागात झालेल्या कोमकर आंदेकर गँगच्या गोळीबारामुळे पुणे शहर हादरले होते. या घटनेनंतर पोलिसांनी गुन्हेगारी टोळ्यांविरोधात कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली. त्याच पार्श्वभूमीवर पुण्यात सध्या घरफोडी, वाहने तोडफोडीच्या घटना घडत आहेत. अशाच एका घटनेतील आरोपींना पुण्यातील पोलिसांनी अगदी नावाप्रमाणे गुडघ्यावर आणले. पुण्यातील हडपसर परिसरात काही दिवसांपूर्वी घरफोडीचा प्रकार झाला. तसेच काही मोक्का अंतर्गत कारवाई केलेल्या गुन्हेगारांनी सुद्धा हैदोस घातला. अशा गुन्हेगारांना पकडून पोलिसांनी त्यांची वरात काढली. पुण्यातील हडपसर भागात या ठिकाणी आरोपींनी दहशत निर्माण होईल असे कृत्य केले. या आरोपींचा गुडघ्यावर बसवून त्यांची धिंड हडपसर पोलिसांनी काढल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.